चला आज तुम्हाला एक आमच्या हळदी कुंकवाची लहानपणीची आठवण सांगते. आत्ता लग्न झालं त्यामुळे प्रत्येक घरामध्ये सवाशीण म्हणून आपल्याला वाण हे मिळतंच, पण त्यावेळी आम्ही लहान असताना नव्हतं मिळत आणि कुठेतरी एखाद दुसऱ्या घरामध्ये ते आकवारीण वगैरे असं समजून द्यायचे आणि त्यावेळी ते खरंच खूप भारी वाटायचं की आपल्याला पण वाण मिळाले. आणि आत्ता नाही तेवढं वाटत, पण आत्ताची लहान मुलं आहेत ना त्यांची खरंच खूप मजा असते. त्यांना वेगवेगळं सामान आणलं जातं आणि मोठ्यांसाठी वेगळं. काय काय ठिकाणी तर मुलांना मेकअप बॉक्स वगैरे पण बऱ्याच ठिकाणी ते सामान आणतात आणि त्यांची मजा होती. पण आमच्या वेळी असं काहीच नव्हतं. जे मोठ्यांसाठी असायचं तेच आम्हाला पण दिलं जायचं, पण त्याच्यात पण आम्हाला एक वेगळाच आनंद असायचा. आणि त्यात आमच्याकडे असं वाडी खूप मोठी असल्यामुळे मम्मी एखादी मोठी पिशवी वगैरे आम्ही असं घेऊन जायचो. आणि मम्मी आली ना की पहिलं काम माझं हे असायचं की ती पिशवी पूर्ण ओतून बघायची. म्हणजे एखाद्या वेळेस जर मम्मी एखाद्या दुसऱ्या वाडीत वगैरे गेली आहे, त्यावेळी शाळेत जर मी गेली असेल तर मी जाताना सांगून जायचे की तू पिशवी रिकामी करू नको, मी आल्यानंतर करते. म्हणजे ती पिशवी पूर्ण ओतून मग त्याच्यातलं ते सामान बघण्यात एक वेगळाच आनंद होता आणि मग वाटण्या करायच्या. हे माझं.